आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
0 ते 18 वर्षातील काळजी व संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांना किंवा त्यांच्याविषयी निर्णय घेण्यासाठी बालकल्याण समिती अस्तित्वात आली आहे. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत ही समिती कार्यरत करते. या समितीमधील सदस्यांची नियुक्ती ही राज्यपाल करतात. त्यामुळे या सदस्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पदाचा दर्जा असतो. परंतु आता ही समितीच वादाच्या भोवऱ्यात आली आहे. जालना शहरामध्ये 5 जणांची ही समिती आहे. या 5पैकी एक अध्यक्ष आहे, उर्वरित 4 जण सदस्य आहेत. खरे तर पाचही जणांना सारखेच अधिकार आहेत, परंतु नामधारी म्हणून अध्यक्षांवर काही जबाबदारी असते. 5पैकी 4 सदस्यांनी आम्हाला न्याय द्या असा टाहो आयुक्तांकडे फोडला आहे. एवढेच नव्हे तर महिलांनी देखील आमच्यावर अन्याय अत्याचार होत आहे आणि नको नको त्या प्रश्नांना उत्तरे द्यावी लागत आहेत असेही या तक्रारीत म्हटले आहे. याहीपेक्षा पुढे जाऊन ज्या पीडित तरुणी इथे न्याय मागण्यासाठी येतात त्यांच्यावर देखील अन्याय होत आहे आणि नको नको ते प्रश्न किंवा त्यांच्या मनाला लज्जा वाटेल असे प्रश्न विचारून त्यांना अपमानास्पद केले जात आहे असे देखील या तक्रारीत स्पष्ट म्हटले आहे. मॅडम, बालकल्याण समितीच्या अध्यक्षांविरुद्ध काही सदस्यांनीच तक्रार केली आहे, काय सांगाल याबद्दल?
सर, कार्यालयात त्यांची तक्रार प्राप्त झालेली आहे आणि त्या तक्रारीवर आम्ही आता वरिष्ठांना ती तक्रार पाठवणार आहोत.
कुठून होईल त्यांच्यावर कारवाई? म्हणजे कारवाई होईल किंवा जे काय निर्णय असेल ते त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार कोणाला आहेत आणि कसे सांगता येईल?
सर, बालकल्याण समितीवर जे काही अधिकार आहेत ते माननीय आयुक्त महिला बाल विकास यांच्याकडे असल्यामुळे आम्ही ती तक्रार त्यांच्याकडे फॉरवर्ड करणार आहोत.
इथलच्या या प्रकारामुळे रक्षकच भक्षक बनले आहेत असं जर म्हटलं तर कदाचित ते चुकीचे ठरणार नाही. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.